रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी असं म्हणत पंढरीची वारी अवघ्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये एक खूप मोठा सण किंवा उत्सव म्हणून साजरा केला जातो. तर हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती म्हणून वारकरी अखंड पंधरा ते वीस दिवस चालत आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करते. तर याच आषाढी वारीचं महत्त्व काय किंवा वारी म्हणजे काय किंवा ही वारी केव्हापासून सुरुवात झाली अशा संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आषाढ महिना चालू होताच किंवा मग जून महिना लागताच प्रत्येक वारकऱ्याच्या मनात ओढ लागते ती म्हणजे वारीची आणि पंढरपूरच्या दर्शनाची. प्रत्येक खेड्यापाड्यातून, प्रत्येक गावागावातून, अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येक जाती धर्माचे लोक या वारीमध्ये सहभागी होतात. तर हे वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत मजल दर मजल करत आषाढी एकादशीला हे पंढरपूरला पोहोचतात. तर हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. प्रस्थान सोहळे पार पडतात. ज्ञानोबा तुकाराम गजर करत पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या असतात. हा पंढरीच्या पांडुरंगाचाच म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही पंढरीची वारी हजारो वर्षांपर्यंत किंवा मग हजारो वर्षापासून अविरतपणे आजपर्यंत चालू आहे आणि पुढे सुद्धा अशाच हर्षोल्लासामध्ये चालू राहील. हाच हरिमा इतिहास, वारीची दिव्य परंपरा आज आपण साध्या शब्दात पाहणार आहोत. तर पंढरीच्या वारीची नेमकी माहिती काय आहे? वारी, पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी असं म्हणत लाखो विठ्ठल भक्त वारकरी लोक पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे काय तर वारकरी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी जातात. आळंदीपासून ते पंढरपूरचा जे अंतर आहे ते अवघ्या दहा ते पंधरा दिवसांमध्ये दिवसभर चालून उन्हाताणामध्ये पावसामध्ये कशाचीही तमा न बाळगता हा वारकरी अखंडपणे अविरतपणे चालत असतो आणि ह्या अनुपम्य अशा वारी सोहळ्याचा आनंद मिळवून घेत असतो. जो वारकऱ्याचा समूह मिळून वारीला जातो त्यालाच दिंडी या नावाने ओळखलं जातं. वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळ, अभंग, भजन, कीर्तन अशा अनेक गोष्टी केल्या जातात आणि वारीचा हा आनंद घेतला जातो. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा आहे.
या पदयात्रेमध्ये गरीब, श्रीमंत किंवा लहान थोर किंवा उच्च नीच किंवा कुठल्याही जाती धर्माचं बंधन नसतं. तिथे असतो तो फक्त माऊलीचा गजर आणि विठ्ठल म्हणजे साक्षात पांडुरंग परमात्म्याला पाहण्याची जी मनात ओढ असते ती प्रत्येक वारकऱ्याच्या डोळ्यामध्ये असते. हे डोळे आसुसलेले असतात ते फक्त विठ्ठलाच्या दर्शनाचे. तर वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांमधून सामुदायिक पदयात्रा केली जाते आणि ही वारी महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ती अविरतपणे हजारो वर्षांपासून चालू आहे. ही वारी आषाढ कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला अशा दोन्ही वेळा केली जाते. एका सिद्धांतानुसार वारकरी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर यांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यात पंढरपूरला जाण्याची वारी सुरू केली होती. वारी करण्याची परंपरा साधारणतः आठशे वर्षांहून अधिक काळापासून मानली जाते आणि ती अविरतपणे चालू आहे. मराठी महिन्यात आषाढ शुक्ल एकादशीमध्ये अशा अनेक दिंड्या महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक गाव, प्रत्येक शहर, प्रत्येक शहरातून पंढरपूरला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात, त्याची भक्ती व्यक्त करतात. पंढरपूरची वारी ही परंपरा खूप जुनी असावी, कारण ज्ञानेश्वर महाराजांचे वडील देखील वारीला जात होते, तुकाराम महाराजांचे वडील सुद्धा वारीला जात होते. तर पायी चालत जाण्याची ही परंपरा जुनी असल्याने, कारण पूर्वीच्या काळी वाहतूक व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोक पायी किंवा मग बैलगाडीमध्ये हा प्रवास करत होते. तेव्हापासून असा प्रघात पडलेला आहे की पंढरपूरच्या वारीला पायीच जायचे आणि आजपर्यंत विठ्ठल भक्त किंवा मग वारकरी संप्रदाय वारीला पायी जाणेच पसंत करतात, कारण याची देही याची डोळा हा स्वर्ग सुख सोहळा पाहणे म्हणजे एक स्वर्गातलं अमृत सुख मानलं जातं. असा नयनरम्य सोहळा या पृथ्वी तलावरती दुसरीकडे कुठेच पाहायला मिळणार नाही. तर पंढरपूर वारी म्हणजे विठ्ठल भक्त किंवा मग वारकरी चैत्र यात्रा, कार्तिकी यात्रा, आषाढी यात्रा आणि माघी यात्रापैकी कोणत्याही यात्रेला पंढरपूरला भेट देतात. यालाच पंढरपूर वारी असं म्हटलं जातं. किंवा मग काही वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक महिन्याच्या एकादशीला पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेले जातात. तर ही वारकरी संप्रदायाची वारी असं म्हटलं जातं.
तर सगळ्यात मोठी वारी म्हणून आषाढी वारी आणि कार्तिकी वारीला पाहिलं जातं, कारण विठ्ठलाच्या भेटीसाठी आळंदी ते पंढरपूर पर्यंत पायी प्रवास केला जातो. जो वारकऱ्याचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी असं म्हटलं जातं. आणि या पालखी सोहळ्यामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे दिंड्या एकत्र लाखो लोकांना एकत्र घेऊन चालतात. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत असताना विठ्ठलाची भक्तिगीते, टाळ, मृदंग आणि फक्त पांडुरंगाचं भजन केलं जातं. वारीचा आनंद घेतला जातो. या संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्यासह हजारो दिंड्या पंढरपूरला येतात. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी या गावी म्हणजे संत नगरीमध्ये एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. तेथे पोचल्यानंतर ते चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नान केलं जातं आणि संपूर्ण मंदिराची किंवा शहराची एक प्रदक्षिणा पूर्ण केली जाते. त्याचसोबत पुंडलिका वरदा हरिविठ्ठल किंवा मग जय जय रामकृष्ण हरी याचा जयघोष केला जातो आणि संपूर्ण पंढरी नगरी आनंदमय होऊन जाते. एकादशीच्या दिवशी दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीची व श्री राधा राणीसह खास अशी मिरवणूक काढली जाते. तर आता आपण पाहूयात की पंढरपूरच्या वारीचा नेमका इतिहास काय. पंढरपूरची ही वारी खूप पूर्वीपासून चालत आलेली एक परंपरा आहे, ज्यामध्ये वारकरी संप्रदाय पायी जातो. विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, गायन, वादन, अभंग किंवा मग टाळांचे नाद आणि फक्त पांडुरंगाचा जयघोष केला जातो. तर इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये तुकारामाचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा हे नाविन्यपूर्ण मनाने पालखीची ओळख करून दिंडी आणि वारीच्या परंपरेत बदल घडवून आणण्याचे त्यांनी ठरविले. संत तुकारामाच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीत ठेवल्या आणि ते दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तेथे त्यांनी त्याच पालखीत संत ज्ञानेश्वरांच्या सुद्धा पादुका ठेवल्या. तेव्हापासून इसवी सन अठराशे तीस पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. त्यानंतर अनेक अधिकारांमुळे तुकाराम कुटुंबात वाद होत गेले.
या कारणास्तव काही लोकांनी जुळ्या पालखीची ही परंपरा खंडित करून आळंदीहून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि dehu संत तुकाराम महाराजांची पालखी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पालख्या काढण्याचा निर्णय घेतला. पण ह्या पालख्या दोन्हीही एकाच दिवशी निघतात. ही जुनी परंपरा आजही चांगल्या प्रकारे चालविली जाते आणि सध्या दरवर्षी सुमारे त्रेचाळीस पालखी पंढरपूरला घेऊन गेल्या जातात. तर या पंढरपूरच्या यात्रेचा हा नयनरम्य सोहळा, याची देही याची डोळा पाहण्यासाठी लाखो भाविक आसुसलेले असतात. तर नेमकं पालखी ही वारी कोणी सुरुवात केली? तर सोळाशे पंच्याऐंशी मध्ये संत तुकारामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी पालखीची ओळख करून दिली, कारण त्यांना वारी परंपरेत बदल घडवायचा होता. त्यांनी तुकारामाच्या चांदीच्या पादुका दिंडीसह आळंदीला नेल्या आणि त्यातच संत ज्ञानेश्वराच्या सुद्धा पादुका होत्या. तर त्यालाच पालखी सोहळा असं म्हटलं जातं. पालखी ही साधारणतः एक वर्ष जुनी परंपरा आहे आणि ज्याचे पालन आजपर्यंत वारकरी संप्रदाय किंवा जे वारीला जाणारे लोक आहेत ते याचे पालन करतात.
तर ही संपूर्ण वारीची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल किंवा मग आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.